Dr.Bawasakar Technology Agro Private Limited वापरा.
जर्मिनेटर आणि प्रिझम दमदार, रोपांची वाढ होईल जोमदार.
जर्मिनेटर आणि प्रिझमचे फायदे. 1. पांढऱ्या मुळ्यांची जोमदार वाढ होते. 2. मुळ्यांच्या मजबूतीसाठी उपयोगी ठरते. 3. मरमुळकूज रोगांवर प्रभावी नियंत्रणासाठी उपयोगी ठरते. 4. जोमदार वाढ व अधिक बग्गल फुटवा होण्यासाठी फायदेशीर ठरते. 5. रोपांची रोगप्रतिकारशक्ती वाढीसाठी उपयुक्त ठरते.
प्रमाण: पुनर्लागवडीनंतर चौथ्या ते पाचव्या दिवशी आळवणीमध्ये जर्मिनेटर 1 litre plus प्रिझम 1 litre plus harmony 500 milli किंवा बुरशीनाशक प्लस कीटकनाशक 250 मिली प्लस 300 ते 400 लिटर पाण्यातून प्रति झाडास 100 मिली द्रावणाची आळवणी करावी.
अधिक माहितीसाठी संपर्क श्री अभिजित प्रसाद, मोबाईल नंबर 7385647304.